जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आज अत्यंत गंभीर विषयावर अत्यंत परखड आणि मुद्देसूद भाष्य मी घेऊन आलेलो आहे. मुद्देसूद मी याच्यासाठी म्हणतोय की आता अत्यंत भावनिक वातावरण झालेलं आहे, याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. छावा चित्रपट रिलीज झालेला आहे. भावनिक होणं खूप साहजिक आहे. चित्रपटाचे रिव्ह्यू ऐकून मला माझा ऊर भरून येतोय. लोकांना रडताना बघून मला कसतरी होतंय. उत्कृष्ट जबरदस्त तो चित्रपट बनलेला आहे आणि इतक्या वर्षानंतरही आपल्या रक्तामध्ये जो तो एक अभिमान, तो जो स्वाभिमान आपला जिवंत आहे, तो छत्रपती संभाजी महाराजांचं नाव काढल्यानंतर रक्तामध्ये जी उष्णता निर्माण होते, जी ऊब निर्माण होते, जे उकळ्या मारायला लागतं रक्त आणि त्यांच्या हाल अपेष्टा बघून जो ऊर दाटून येतो, हे आपल्या जिवंतपणाचं, आपल्या स्वाभिमानाचं, आपल्या राष्ट्रनिष्ठेचं लक्षण आहे. पण या भावनिकतेच्या वातावरणामध्ये आणि सोबतच एका राष्ट्रवादाची निर्मिती होत असलेल्या एका राष्ट्रपुरुषाबद्दलच्या ज्या लोकांच्या भावना ओतप्रोत भरून येतात, एक स्वाभिमानाने अभिमानाने ऊर दाटून येतो, याच्यामध्ये मिठाचा खडा टाकायचं काम काही लोक सातत्यानं करत असतात. आणि तेच फालतूचे प्रश्न जे कायमस्वरूपी यांचे असतात, त्या फालतूच्या प्रश्नांवर, त्या फालतूच्या नॅरेटिव्हवर ही लोक वारंवार येऊन भाष्य करतात. ही लोक कोण लोक आहेत हे काही वेगळं सांगायची गरज नाही. ही तीच लोक आहेत ज्यांना वामपंथी, डावे वगैरे आपण म्हणतो. नवीन मुखवटा त्यांनी स्वतःवर चढवलेला आहे, त्या मुखवट्याला हे आंबेडकरवादी स्वतःला म्हणून घेतात त्या मुखवट्याच्या अंदर. आणि आंबेडकरवादाच्या नावाखाली समोर आल्यानंतर आपल्याला कोणी विरोध करू शकत नाही आणि हे माहिती असल्यामुळे आपण सहज समाजात तेढ निर्माण करू शकतो. काही प्रश्न विचारून, थुकरट प्रश्न की पेशवाई कशी आली, शंभूराजांची हत्या जर का औरंगजेबाने केली तर पेशवाई कशी आली, शंभूराजांच्या देहाचे तुकडे कोणी शिवले, GovindMahar कोण होते, त्यानंतर पाटील बायकोच्या पदरात लपला, कोणताही मराठा पुढे तेव्हा आला नाही आणि औरंगजेब किती महान होता. एका तर बाईने प्रश्न विचारला की औरंगजेबाने येशूबाईंना निष्कलंक कसं काय ठेवलं, तो किती महान होता, अरे त्याची कारणं तुला माहिती आहेत का बाई?
काहीतरी उपटसुंबासारखे प्रश्न विचारून समाजाचं वातावरण कायमस्वरूपी कलुषित करत राहणं आणि याला जोड भेटते, यांच्या ह्या नॅरेटिव्हला जोड भेटते ते आमच्या काही तथाकथित हिंदुत्ववाद्यांची. हिंदुत्ववादी सुद्धा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर आहेत, ते सुद्धा बऱ्याच गोष्टी व्हॉट्सअपवरून वाचून बोलत असतात. सामाजिक एकोपा नावाची ही जी मानसिक कीड माझ्या समाजाला लागलेली आहे की एकोप्याच्या नावाखाली आम्ही इतिहासाची आयमाय करायला बसलोय. इतिहास गेला गाढवाच्यात, आम्हाला त्याचं काही एक सोयरसुतक नाही. आम्हाला फक्त सामाजिक एकोपा गोड गोड वाटलं पाहिजे, चार लोकांना बरं वाटलं पाहिजे, ही जी आमची भावना आहे, हा जो आमचा इन्फेरिटी कॉम्प्लेक्स आहे, ह्या जो आमचा न्यूनगंड आहे, हा न्यूनगंड आहे मुळात की सगळ्यांना मला घेऊन चालायचं आहे. जो व्यक्ती सत्यवादी असतो, जो वास्तववादी असतो, जो वास्तवाला धरून चालतो, जो सत्याच्या रस्त्यावर चालत असतो, त्याला माझ्यासोबत कोण आहे याच्याशी त्याला काही देणं घेणं नसते, त्याचा एकला चलो रे काम असतं. पण जेव्हा मी म्हणतो की बाबा मला काफिला बनता गया, लोक मिलते गए, आणि हे लोक मिळवण्याच्यासाठी, या लोकेशनेसाठी, या लोकसंग्रहासाठी मी कुठल्याही थराला जाण्यास तयार असतो. मग त्याच्यात इतिहासाची मोडतोड का होईना आणि कुठल्या महापुरुषाचा अपमान का होईना, याचं मला काही सोयरसुतक नसतं. आणि हेच करत आहेत काही तथाकथित हिंदुत्ववादी कायमस्वरूपी. काल परवा मला काही व्हिडिओज आलेत जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवतात आणि अशा आशयाचा एक मराठी माणूस प्रदीप आणि एक आमचे आकार डीजी नाईनचे सूर्यवंशी, प्रभाकर सूर्यवंशी हे खूप यांचं काम मोठं आहे, यांचं माझ्या मनात खूप आदर आहे. त्यांनी तो व्हिडिओ सुद्धा मागे घेतला, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. याच्यात प्रभाकर सूर्यवंशींची काही चूक नाही आहे किंवा मराठी माणूस प्रदीप जो व्यक्ती आहे त्याची काही चूक नाही आहे. मुळात आम्ही आता माझ्याकडे एक पाक्षिक आहे हिंदुत्ववादी, माझ्यासमोरच पडलेला आहे. त्या पाक्षिकातले सगळे मी मुद्दे बघितले, ते सगळे मुद्दे कशावर आधारलेले आहेत, त्या सगळ्यामध्ये काँग्रेस कसं वाईट आहे, राहुल गांधीला कसं समाजामध्ये विष पेरायचं आहे, लव जिहाद सारखे प्रकरण, त्यानंतर वक्फ बोर्ड सारखं प्रकरण, त्यानंतर बांगलादेशचं प्रकरण. म्हणजे आमचा संपूर्ण हिंदुत्ववादी समाज आज भाजपा आणि संघ हे संपूर्णतः यांचा एक सिंगल लाईन एजेंडा ठरलेला आहे, काँग्रेस आणि मुसलमान, जे मी कायमस्वरूपी सांगत होतो. तुम्ही तुमच्या पुस्तकांमध्ये लिहिताना, तुम्ही तुमच्या पाक्षिकांमध्ये लिहित असताना, तुम्ही तुमच्या साप्ताहिकांमध्ये लिहित असताना, तुम्ही तुमच्या आपल्या समाज माध्यमांवरच्या सगळ्या माध्यमांवर लिहिताना बोलताना कायमस्वरूपी केवळ जर का काँग्रेस मुसलमान, काँग्रेस मुसलमान, काँग्रेस मुसलमान करत असाल तर वामपंथ्यांची ही जी फातिमा शेखमध्येच कुठेतरी उभी राहते, कुठेतरी गणपतमहार उभा राहतो, कुठेतरी सिद्धनाथ महार उभा राहतो, कुठेतरी कोरेगावची लढाई उभी राहते आहे, कुठेतरी कोणतं नॅरेटिव्ह उभं राहतंय, कुठेतरी डाव्या पायाच्या अंगठ्याने टिळा उभा राहतोय, कुठेतरी शंभूराजांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह उभे केले जात आहेत, कुठेतरी ब्राह्मण द्वेष उभा राहतोय, कुठेतरी प्रभू रामचंद्रांची चिकित्सा उभी राहते आहे, कुठेतरी माता सीतेची चिकित्सा उभी राहते आहे, कुठेतरी हिंदू धर्मग्रंथांची चिकित्सा उभी राहते आहे, कुठेतरी हिंदू धर्म जाळून टाका, हिंदू राष्ट्र संपून टाका हा नेरेटिव्ह उभा केला जातोय, पण तो मुसलमानांकडून केला जात नाही, म्हणून आम्ही तिकडे सपशेल दुर्लक्ष करतो.
काँग्रेस आणि भाजपामध्ये फक्त एवढंच अंतर आहे की लांगुल चालन दोघेही करतात. काँग्रेस लांगुल चालन करते ते कट्टर इस्लाम पंथाचा आणि भाजपा लांगुल चालन करते हे आंबेडकरवादाच्या नावाखाली ह्या नरेटिव्ह पसरवणाऱ्या लोकांचं. हे मी स्पष्ट आणि परखड बोलतो, कोणाला काय करायचं ते करून घ्या. भाजपामध्ये ह्या नरेटिव्हला तोंड देण्याची भाजप समर्थकांमध्ये क्षमता नाही आहे आणि भाजपामध्ये सुद्धा नाही. आमच्यासारखे 2-4 वगळता यांचे नरेटिव्ह खोडून काढायची कोणाची लायकी नाही आहे. तुम्हाला राग येत असेल, वाईट वाटत असेल, तुमचे वक्ते प्रवक्ते, तुमचे चॅनल्स, तुम्हाला त्याचा फार अभिमान असेल, पण मी छाती ठोक सांगतो की मी त्यांच्यापेक्षा थोडा जास्त मर्द आहे, म्हणून मी या विषयावर परखडपणे बोलू शकतो. बाप दाखव आणि श्राद्ध कर, कागद दाखव आणि इतिहास सांग, प्रमाण दे आणि धर्म सांग. या सिंगल लाईन एजेंड्यावर माझं जीवन चालतं, याला सत्यवाद म्हणतात. मी हिंदुत्ववादी आहे का नाही हा विषय नंतरचा, पण मी सत्यवादी आहे. मी कागदावरच बोलतो आणि कागदच बोलला पाहिजे. म्हणून मी छाती ठोकपणे सांगतो की माझं बोलणं रेकॉर्ड करा आणि माझ्या विरोधात केस टाका, मी कोर्टात ते भांडेल. राहुल सोलापूरकर सारख्या व्यक्तीच्या एका कार्यक्रमामध्ये माझा एक समर्थक गेला होता, आदित्य नावाचा, आणि तेव्हा त्याने हा धोका बोलून दाखवला होता. त्याचे सगळे मुद्दे राहुल सोलापूरकर यांनी खोडून काढले होते की तुम्हाला का घुसायचं आहे त्यांच्यात. त्याने तेव्हा इशारा दिला होता, ब्रह्मजानिती ती ब्राह्मण म्हणून तुम्ही जेव्हा आंबेडकरांना ब्राह्मण म्हणताय तेव्हा ती आयडिया तुमच्यातच घुसणार आहे, आणि ती घुसली. काय तुम्हाला लांगुल चालन करायची, तुम्हाला काय? आता अलीकडे सावंतवाडीला अधिवेशन झालं, त्या सावंतवाडीला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अधिवेशनामध्ये 2 पदाधिकाऱ्यांनी उभं राहून सांगितलं की आम्ही अनिवार्य केलंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घरामध्ये ठेवण्यात. माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध नाही, त्यांच्या तस्वीरीला सुद्धा विरोध नाही, पण अनिवार्यतेला विरोध आहे. मी तर वॅक्सिनच्या अनिवार्यतेच्या सुद्धा विरोधात होतो. कंपल्शन धर्माचा सुद्धा होऊ नये. मी कायमस्वरूपी सांगत असतो, मी स्वतः शाकाहारी आहे, मी शाकाहाराचा प्रचार करतो, पण मी शाकाहार अनिवार्य व्हावा याच्या बिलकुल समर्थनार्थ नाही. माझ्या हिंदुत्व नावाच्या पुस्तकात तुम्ही वाचू शकता, हा ज्याचा त्याचा निर्णय आहे. धर्म अनिवार्य होऊ शकत नाही, धर्म हा आतून आला पाहिजे, शिस्त आतून आली पाहिजे, आदरही आतून आला पाहिजे. आंबेडकरांना अनिवार्यतेची गरज नाहीये. जर तुम्ही खरोखर त्यांना मोठं मानताय तर तुम्हाला ही गोष्ट समजली पाहिजे. याच्यातून तुम्ही एक नवीन डिक्टेटरशिप सुरू करताय, एक नवीन पद्धतीचं लांगुल चालन सुरू करताय, असं तुम्हाला वाटत नाही का? कोणते आंबेडकर घ्यायचे आहेत? 22 प्रतिज्ञांसहित घ्यायचे आहेत की 22 प्रतिज्ञांच्या विरोधात घ्यायचे आहेत? तुमच्या घरामध्ये गौरी गणपती आहे, ब्रह्मा विष्णू महेश ठेवलेला आहे, सदा भवानी सन्मुख रहे दैन्य रहे गणेश, पंचदेव रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश, आणि तिकडे घरात आंबेडकरांचं तुमच्या तस्वीर लावलेली आहे. काय तुम्ही मानताय? एवढे हिपोक्रेट, एवढे दोगलं जीवन तुम्ही कसं जगू शकता? त्या खऱ्याखुऱ्या आंबेडकरवाद्यांचे पाय धुवून त्याचं पाणी प्या, रोज रोज त्यांचं चरणामृत घ्या, निदान ते त्यांच्या सिद्धांताशी प्रामाणिक असतात, तुमच्यासारखे दोगले नसतात. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणून म्हणतो की असल्या फाजील हिंदुत्ववाद्यांपेक्षा आनंद तेलतुंबडे हे हजारपट आदरणीय आहेत, कारण की तो माणूस निदान त्याच्या सिद्धांतावर अटल आहे, तुमच्यासारखा माकड उड्या मारत नाही इकडून तिकडे तिकडून इकडे.
काय गरज आहे शरद पोंक्षेंना वारंवार समोर येऊन की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आंबेडकरांच्या डोळ्यापुढे होतं आणि म्हणून त्यांनी स्वराज्याची आपल्या संविधान ते लिहू शकले? काय तुमच्याकडे त्याचं प्रमाण आहे? कोण म्हणतंय असं? मला एक प्रमाण दाखवा त्याचं. या यांच्या वाक्याशी मिळता जुळता एक कागद मला दाखवा, मी तुम्हाला काहीही हारायला तयार आहे. तसंच त्याच पद्धतीने हे गोविंद गोपाळ किंवा हे गणपत महाराजचं पात्र काय उल्लेख आहे? एक कागद आहे, त्या कागदावर ढगोजी मेघोजी म्हणून उल्लेख आहे. धर्माधिकारींना ती शंभूराजेंच्या समाधीची साफसफाईची ती सनद दिलेली आहे, त्याच्यामध्ये ढगोजी मेघोजी उल्लेख आहे. संभाजी शिवले याच्यावर काम करत आहेत. त्या वढू बुद्रुकच्या त्या ग्रामस्थांनी, त्यांच्या पूर्वजांनी लोकश्रुतीच्या आधारेच नव्हे तर कागदपत्रांच्या आधारे सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की शंभूराजेंच्या देहाला मुखाग्नी तिथल्या स्थानिक मराठ्यांनी दिलाय. अरे ज्याच्यामुळे कोरेगावची दंगल झाली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तिथे कशा पद्धतीचं बोर्ड लागलं होतं, कशा पद्धतीचं मराठ्यांच्या स्वाभिमानाला डिवचणारं पोस्टर तिथं लागलं होतं. अमोल मिटकरी सारख्या नालायक व्यक्तीने जो प्रपोगंडा पसरवला, आज जर का त्या हिंदुत्ववादी म्हणवणारे लोक जर का तो प्रपोगंडा पसरवत असतील तर तुमच्यात आणि ब्रिगेडमध्ये काय फरक आहे? हा प्रपोगंडा मिटकरीने पसरवलाय. मिटकरीने आणखी एक दुसरं नॅरेटिव्ह घेतलं होतं, पण त्या संभाजी ब्रिगेडाच्या मर्द मावळ्यांचं मी अभिनंदन करतो. बघा, मी संभाजी ब्रिगेडची स्तुती करतोय का? कारण की अमोल मिटकरीने एक नवीन नॅरेटिव्ह आणलं होतं की रायगडाचं नाव हे रायप्पा महाराजच्या नावावरून पडलंय. सेम हेच असंच नॅरेटिव्ह ते पण चालत होतं. पण हर्षवर्धन मगदूम, प्रदीप कनसे सारख्या संभाजी ब्रिगेडच्या, मी काय म्हणू त्यांना, त्यांना मी रणधुरंधरांनी म्हणन, त्यांनी मिटकरीला ठेचलाय आणि त्याला माफी मागायला भाग पाडली, शाब्दिक ठेचला, त्याला उभा आडवा घेतला आणि मी हे चुकून बोललोय असं मिटकरीच्या तोंडून. हे तर प्रकरण आपल्याला माहिती नसेल. जर का हे संभाजी ब्रिगेडचे मावळे पुढे आले नसते तर आमच्या हिंदुत्ववाद्यांनी हे नरेटिव्ह सुद्धा नाचत नाचत सांगितलं असतं, नाचत नाचत. हे बघा, रायप्पा महाराजच्या नावावरून रायगडाचं नाव पडलंय. लाजा विकून खाल्ल्यात आम्ही, आम्हाला लाज वाटत नाहीये, आम्हाला फक्त लांगुल चालन करायचं आहे, कसंही करून आम्हाला डोक्यावर घेऊन नाचायचं आहे. घरामध्ये आंबेडकरांचा फोटो ठेवा, रायप्पा महाराजच्या नावावरून आम्हाला रायगडाचं नाव पडलेलं आहे. गोविंद गणपत नावाच्या व्यक्तीने मुखाग्नी दिलाय, शिवले बिवलेंनी काही नाही, ते बायकोच्या पदरात लपले होते. हे नरेटिव्ह तुम्हाला चालवायचे आहेत कशासाठी? हिंदू एकत्र आला पाहिजे. अरे अशा एकतेचं काय लोणचं घालायचंय, खार घालायचं आहे? इतिहासाची प्रताडणा करून जर का तुम्हाला ही एकता हवी असेल तर तुम्ही आजच या एकतेला मी आजच इथे सुरुंग लावायला तयार आहे. मला अशी एकता नकोय. आंबेडकरवाद्यांनी स्वाभिमानाने जगलं पाहिजे, जे की ते जगतायत, त्यांना माहिती आहे त्यांचं स्वाभिमान कसं आहे, त्यांना गरज नाही आहे तुमच्या हे नॅरेटिव्हची. ते काहीतरी लोक आहेत की जे बाबा हे असे नॅरेटिव्ह घेऊन पुढे येतात की बघा आमच्यामुळे ते झालंय वगैरे वगैरे. त्यांना आपल्याला काडीची फाजील किंमत द्यायची नाहीये, काडीची किंमत द्यायची नाहीये. असं काहीही घडलेलं नाही. मी चर्चा करायला तयार आहे, कोणाला चर्चा करायची मी ओपन आव्हान देतो, एक कागद दाखवा. असा कुठलाही कागद इतिहासामध्ये अस्तित्वात नाही, लक्षात घ्या. असं कुठलंही नाव अस्तित्वात नाही. हे अलीकडे 20 वर्षात आलेलं हे नॅरेटिव्ह आहे. शिवलेंनी तिथे मुखाग्नी दिलेला आहे आणि याचा कागद तिथे वडूला तुम्ही जा, तुम्ही वडूच्या ग्रामस्थांना भेटा किंवा संभाजी शिवलेंसारख्या व्यक्तींना भेटा, त्यांनी याच्यावर खूप मेहनत करून कागद जमा केलेली आहेत. अशी लोक तुम्हाला त्याची प्रमाणं देऊ शकतील.
उगाच काहीतरी नवीन खुसपट काढायचं आणि त्याच्यातून समाजामध्ये तेढ निर्माण करायची, समाजाला समोरासमोर उभं करायचं, हा जो प्रकार तथाकथित हिंदुत्ववाद्यांकडून चाललेला आहे हा अत्यंत घाणेरडा आहे, अत्यंत भयंकर आहे. काँग्रेस आणि तुमच्यामध्ये थोडं तरी अंतर आपण ठेवायला पाहिजे. आपल्याला कोणाला एकत्र आणायचं आहे, समाजाला एकत्र आणायचं यापेक्षा इतिहास खरा काय आहे आणि कुठल्या नॅरेटिव्हच्या आधारे कशा पद्धतीने इतिहासाची मोडतोड करून आपल्या समाजापुढे गंभीर समस्या भविष्यात निर्माण होतील हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. ममता बॅनर्जी सारखं जे सरकार पश्चिम बंगालमध्ये चालतं, 70% हिंदू तिथे असून सुद्धा त्याला कारण काय आहे? कम्युनिझम, समाजवाद. समाजवादासारखी कीड हे केरळ असो किंवा पश्चिम बंगाल असो, हे जेव्हा तुमच्या समाजाला पोखरत राहते, आज त्याच मार्गावर आपला महाराष्ट्र जातोय आणि त्याला या तथाकथित हिंदुत्ववाद्यांचा प्रचंड हातभार आहे, हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघतोय. काय न्यूनगंड आहे, काय अपराधगंड आहे आमच्या मनामध्ये, काय आम्हाला लांगुल चालन करायचं आहे, मला आजपर्यंतही ही गोष्ट समजलेली नाही. का मला हे सगळे तथाकथित हिंदुत्ववादी, हे जे तमाम तुमचे हिंदुत्ववादी हे जे व्यासपीठांवर भाषण देतात, जाती सोडा, अमुक करा, टमुक करा, काँग्रेस, मुसलमान, हे लोक का डाव्यांच्या नेरेटिव्हवर बोलताना दिसत नाही? का त्यांचा तिथं फाटून दरवाजा होतो? का रोहन माळवतकर सारख्या एकट्या पोराला हे सगळं स्वतःच्या खांद्यावर हा भार घेऊन स्वतः एकट्याला लढावं लागतं? हे आमच्या समाजाला लाज. हे तुम्ही कसले रे हिंदुत्ववादी? मुसलमानांना चार शिव्या दिल्या म्हणजे तुम्ही हिंदुत्ववादी झालात का? वामपंथाच्या नावाखाली तुमची जर का टारकन फाटती आहे आणि केवळ तुम्ही घरात बसून मुसलमानांना शिव्या देताय, याला तुम्ही हिंदुत्ववाद म्हणता. हा कुठला हिंदुत्ववाद आहे तुमचा? आज गोरक्षकांच्या विरोधामध्ये एक क्लिप मला काल रात्री पाठवली, एबीपी माझानं तो हे कव्हर केलं होतं संभाजीनगरमध्ये, आणि तिथे सगळ्यात जास्त निगेटिव्ह कमेंट करणारे हे हिंदू होते. गोरक्षकांना सर्वात जास्त विरोध करणारे हिंदू आहेत आणि ते कोण आहेत ते वेगळं काही सांगायची गरज नाही. ही आपण समजून घेतलं पाहिजे की वामपंथ आपल्या इतका खोलवर घुसलाय की बडे भाई का कुर्ता छोटे भाई का पैजामा घातलेला व्यक्ती मी दुरून ओळखू शकतो, पण माझ्या बाजूला बसलेला व्यक्ती हा त्याच्या डोक्यामध्ये कुठल्या पद्धतीची विचारसरणी घेऊन बसलेला आहे. तो गोरक्षकांना गुंड सांगतोय, तो रामभक्तांना तो गुंड म्हणतोय, तो हिंदू राष्ट्र संपवण्याच्या गोष्टी करतोय, तो हिंदुत्व संपवण्याच्या गोष्टी करतोय. शरद पवारांच्या स्वतःच्या घरामध्ये इंद्रजाल आहे. जितेंद्र आव्हाड स्वतः शंकर महाराजांचे भक्त आहेत, त्याचे प्रमाण आहेत माझ्याकडे. मी Sachin Patil प्रमाण ठेवूनच भाषण करतो. ही सगळी लोक जर का बाहेर येऊन समाजामध्ये अंधश्रद्धा आहे, हे देव मानू नका वगैरे वगैरे पसरवत आहेत, तर आमचे जर का लोक त्या नरेटिव्हला बळी पडतात तर आपण समजून घेतलं पाहिजे की हे भयंकर चाललेलं आहे. हे भविष्यामध्ये ह्या गृहयुद्धाच्या, ह्या नक्षलवाद्याच्या बीजरोपणा, या बीजाला आपण खूप भयंकर खतपाणी घालतोय आणि हे बीज भविष्यात मोठून हा वटवृक्ष होईल आणि तेव्हा तो तोडायला भारी जाईल. आजच आपण ह्या वामपंथी विचारसरणीच्या विरोधामध्ये भांडायला शिकलं पाहिजे. कोणाच्याही डाळ्या कुरवाळून ज्या पद्धतीने राष्ट्र उभं राहू शकत नाही, त्याच पद्धतीने कोणाच्याही जातीच्या खोट्या अस्मिता जोपासून राष्ट्र उभं राहू शकत नाही. एका समितीचं गठन झालं पाहिजे. IPC मध्ये, भारतीय दंड संहितेमध्ये एक कलम नवीन ॲड झालं पाहिजे की कोणीही जर का फातिमा शेख सारखं किंवा कुठलंही काल्पनिक पात्र उभं करत असेल तर त्या व्यक्तीची संपूर्ण सखोल चौकशी झाली पाहिजे, त्याला त्या पद्धतीचे कागदपत्र मागितले गेले पाहिजेत आणि त्याला कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे. हे भारतीय दंड हा अभिव्यक्तीचा भाग नाही, हा व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग नाही, हा राष्ट्रद्रोह आहे, हा राजद्रोह आहे, हा राष्ट्राच्या अस्मितेला धोका आहे. असं कुठल्याही पद्धतीच्या खोट्या पात्राला रंगवणे, प्रसिद्ध करणे, त्याला प्रेझेंट करणे हा आत्मघातकी, हे राष्ट्रघातकी प्रकार आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. जर का हे माझे हिंदुत्ववादी समजून घेत नाही तर मला काम बंद करावं लागेल, मग मी काय झक मारतोय? अरे आम्ही एवढं जर का नेरेटिव्हच्या विरोधात खरडून खरडून भांडतोय आणि काही तथाकथित हिंदुत्ववादी येऊन आमच्या कामावर हागून जर जात असतील तर मग आम्ही काय करायचं? फॉलोअर्स हे मरणाचे आहेत, प्रचंड फॉलोअर्स आहेत. आम्हाला व्हॉट्सअपवरचं ध्यान फार आवडतं, आम्हाला सत्यकटू आहे, आमच्या मनाला लागतं. Sachin Patil खरं बोलतो, ते मिरच्या झोमतात, त्याला काय करावं आता? मला बदलावं लागेल, मलाही तेच करावं लागेल, मलाही तो शो ऑफ करावा लागेल, मलाही सुद्धा त्यांच्यासारखं बोलणं स्वीकारावं लागेल. लोकांना खुश करता आलं पाहिजे. खुश करायला वेश्या खुश करत असते, बायको खुश करत असते. इतिहास ना वेश्या आहे ना बायको आहे, धर्म ना वेश्या आहे ना बायको आहे. तुम्हाला खुश करायला धर्म पाहिजे का रे? तुम्हाला खुश करायला इतिहास पाहिजे का? इतिहास, प्रमाण, संदर्भ, धर्म आणि Sachin Patil सुद्धा केवळ कागद त्याच्यावर चालला पाहिजे. आणि मी नेहमी कागदावर बोलतो. या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत, संपल्या पाहिजेत, याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. याच्यासाठी जर तुम्हाला सहकार्य करायचं असेल, मदत करायची असेल तर सहकार्य असू द्या. आणि हे नॅरेटिव्ह खोडून काढल्या गेले पाहिजेत, हे संपले पाहिजेत, बंद झाले पाहिजेत. मी आज इथे आव्हान देतो की कोणीही एक रुपयाचा कागद मला दाखवावा की असा इतिहास झालेला आहे. शंभूराजेंचा हत्येचा बदला कोणीतरी घेतलेला आहे, त्यांच्या देहाचे तुकडे कोणीतरी शिवलेले आहेत, त्यांना मुखाग्नी कोणीतरी दिलेला आहे, असं कुठलंही पात्र अस्तित्वात नाही. हे छाती ठोक माझं चॅलेंज आहे. असल्यास मी चर्चेस तयार आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.